मित्रांनो, घराचा मुख्य दरवाजा तुमचे नशीब उजळून टाकेल. फक्त काही उपाययोजना कराव्या लागतील, कारण या उपाययोजना करून लाखो लोक श्रीमंत झाले आहेत. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे घराचा मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याचा. पाणी शिंपडण्याबरोबरच आम्ही तुम्हाला आणखी काही सोप्या उपाय योजना सांगणार आहोत, ज्याचे पालन करून तुम्ही फक्त एकवीस दिवसात तुमची आर्थिक स्थिती नक्की सुधारू शकता.
घरातील मुख्य दरवाजा इतर दारांपेक्षा मोठा ठेवणे, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. तसेच घराचा मुख्य दरवाजा घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने उघडला पाहिजे, ते घराच्या समृद्धीच्या साठी आवश्यक आहे. जर घराचा मुख्य दरवाजा खूप उंचीवर आहे आणि तिथपर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची आवश्यकता असल्यास पायऱ्या बनविताना त्या विषम संख्येत असणे आवश्यक आहे. रोज सकाळी घरातील महिलांनी झोपेतून उठल्यानंतर पहिली गोष्ट करणे ती म्हणजे घर झाडून घ्यावे. यानंतर मुख्य दरवाजा देखील झाडून घ्यावा. त्यानंतर दोन्हीही बाजूंना थोडे शुद्ध पाणी शिंपडावे. तसेच घराचे दरवाजे आणि खिडक्या उघडाव्यात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नकारात्मकता नेहमी घरापासून दूर राहते. ज्या घरांमध्ये कायम अंधार असतो, म्हणजे सूर्यप्रकाश येताच नाही, अशा घरामध्ये विविध प्रकारचे वास्तू दोष उत्पन्न होतात. जर तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घेऊन शिंपडले असता अनपेक्षित लाभ होतो. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते, तसेच घरातील सर्व सदस्यांचे स्वास्थ्य चांगले राहते. तांबा हा धातू अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्याच्या औषधी गुणधर्मामुळे अनेक वैद्य व डॉक्टर रात्रभर तांब्यात पाणी ठेवून ते सकाळी पिण्याचा सल्ला देतात. यामुळे घरातील सदस्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतात. अशा परिस्थितीत घरातील मुख्य दरवाजावर तांब्यातील पाणी शिंपडल्यामुळे तेथील जंतूही नष्ट होतात व वातावरणात शुद्धता पण येते. वास्तूच्या या उपायामुळे धनधान्याची वृद्धी होते आणि घरातील वातावरण सुखमय होऊन जाते. जर या पाण्यात थोडी हळद टाकून शिंपडल्यास याचे लाभ अनेक पटीने वाढतात. आपल्याला जर असे वाटत असेल की आपल्या घरात पैशांची कधी कमतरता नसावी, तर घराला मुख्य दरवाजावर चौकट उंबरठा जरूर बसवावी. या उंबरठ्याला रोज सकाळी हळदी मिश्रित पाण्याने धुतल्यास आर्थिक उन्नती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी लवकर उठून अंघोळ करून देवघरातील देवापुढे दिवाबत्ती लावून हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे टाकून घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. त्यानंतर ते नाणे मंदिरात ठेवावे. असे केल्याने जीवनात पैशांची कमी कधीच भासणार नाही. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार घराचे मुख्य द्वार हे ग्रहांचे केंद्र असते. त्यामुळे हळदी मिश्रित पाणी येथे शिंपडल्याने ग्रहदोष व वास्तुदोष कमी होतात. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडताना आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी त्यात मीठ घालून शिंपडावे.
वास्तविक मीठ घरातील नकारात्मकता देखील काढून टाकते. धार्मिक पैलू सोबतच याला वैज्ञानिक पैलूही आहेत. आठवड्यातून एकदा घरी मीठ मिश्रित पाणी फवारणी केल्याने दरवाजासमोर किंवा आजूबाजूला वाढणारे परजीवी समाप्त होतात. घराच्या मुख्य दरवाजासमोर मीठ मिश्रित पाण्याने धुण्याने अथवा पुसल्याने रोग, दोष, शोक व नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करीत नाही. आम्ही तुम्हाला घरच्या मुख्य दरवाजासंबंधी असे उपाय सांगणार आहोत जे तुम्ही योग्य पद्धतीने व पूर्ण श्रद्धेने केल्यास आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. मुख्य दरवाजासंबंधित असलेला पाण्याच्या कलशाचा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. वास्तुशास्त्रानुसार कलश हा संपन्नतेचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो, ज्यामुळे जीवनात सर्व प्रकारचे भोग व विलासिता मिळतात. हा शुक्र आणि चंद्राचे प्रतीक आहे. हा उपाय करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर पाण्याने भरलेला कलश ठेवला पाहिजे. या कलशाचे तोंड रुंद व उघडे असावे. या कलशात पुरेशा प्रमाणात पाणी भरून त्यात ताज्या फुलांच्या काही पाकळ्या टाकाव्यात. मुख्य द्वारावर पाणी भरून कलश ठेवल्याने घर आर्थिक संपन्न बनते व घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करीत नाही. याशिवाय आणखी एक चमत्कारिक उपाय आहे, तो म्हणजे घोड्याच्या नालेचा. घोड्याच्या नालेचा प्रत्यक्ष संबंध शनी बरोबर आहे. याचा प्रयोग शक्यतो शनी संबंधित समस्या असलेल्या घरामध्ये केला जातो. लक्षात ठेवा, या उपायासाठी घोड्याची वापरलेली नाल लागते. हा उपाय करण्यासाठी शुक्रवारी घोड्याची नाल आणून रात्रभर मोहरीच्या तेलात भिजवून ठेवावी. दुसऱ्या दिवशी शनिवारी पूजापाठ केल्यानंतर ती नाल तेलातून काढून मुख्य दरवाजावर लावावी. असे केल्याने घरातील सर्व लोकांचा शनी ठीक होतो, तसेच आर्थिक अडचण दूर होते. आम्ही दिलेली माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब करा.